नमस्कार मित्रांनो, आज आहे दिप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा केली जाते. आज संध्याकाळी देवापुढे हे सर्व दिवे लावून त्याची पूजा केली जाते व तसेच आपल्या घरात लहान मूल असेल तर त्याची कणकेच्या दिव्यांनी ओवाळून निरोगी आयुष्य आणि उदंड भविष्यासाठी प्रार्थना केली जाते. तर आज मी पण माझ्या पिल्लूची तशीच पूजा केली. आज पूजा करायची होती आणि ती पण संध्याकाळी. संध्याकाळी म्हटलं तर आमचं पिल्लू झोपलेलं असतं. प्रश्न असा होता की आता पूजा कशी करायची. मग डिसाईड केलं की जाऊ द्या, झोपेतच त्याला ओवाळून घेऊयात आणि दीपपूजन करूयात. तर मी तयारीला लागले आणि सर्व दिवे तयार करून घेतले व सगळे व्यवस्थित मांडून घेतलं, कारण मला पिल्लूला उठवायचं होतं आणि उठल्यानंतर तो रडला असता तर मला नंतर तयारी करता आली नसती. तर प्रॉपर मी असं सगळं सेट करून घेतलं. त्यानंतर दिवे लावून घेतले आणि मग म्हटलं की आता सगळं व्यवस्थित केलं आहे तर आता पिल्लूला उठवा. मी पिल्लूला उठवायला गेली तर पिल्लू उठलं होतं. त्यानंतर आम्ही पिल्लूला घेऊन आलो. आ घेऊन आल्यानंतर मी देवाची पूजा केली व म्हटलं आता पिल्लूची पूजा करूया. देवाचं औक्षण झाल्यानंतर मी पिल्लूचं औक्षण केलं आणि आमचं पिल्लू नेहमीप्रमाणे खूप छान रिस्पॉन्स देत होतं. तो एकदम छान आकर्षक पद्धतीने आमच्याकडे बघत होतं. मी व्हिडिओमध्ये नोटीस केलंच असेल, आमची Ana कुठेच मागे राहत नाही. सो ती पण बसली होती आणि ती पूर्ण होईपर्यंत ती आमच्यासोबतच होती. पिल्लूने नमस्कार केला आणि so bye bye guys, thank you for watching.